या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असाच कारभार Solapur महापालिकेचा आणि स्मार्ट सिटीचा आहे. कोणाचाच कोणाला ताळमेळ नसल्यामुळे गरज नसलेली कोट्यावधी रुपयांची कामं केली जात आहेत. शहरात वाढतं ट्रॅफिक आणि अपघात यांवर उपाय म्हणून लोकप्रतिनिधींच्या मागणीवरून केंद्रीय मंत्री नितिन गडकरी यांनी Solapur शहरात दोन उड्डाणपूल मंजूर केले. एवढेच नव्हे तर यासाठी तब्बल एक हजार कोटी रुपये देखील मंजूर केलेत. याला चार वर्ष उलटली आहेत. भूसंपादनासाठी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ पंचेचाळीस कोटी रुपये महापालिकेच्या तिजोरीत दिले. मात्र भूसंपादनाची रक्कम तीनशे कोटीवर गेली असून उड्डाणपूल व्हावेत अशी कोणाचीच इच्छा नाही. शिवाय मंजूर झालेल्या राज्याच्या बजेटमध्ये सोलापुरातील या दोन उड्डाणपुलांच्या भूसंपादनाची एक रुपयाची रक्कम देखील तरतूद केलेली नाही. त्यामुळे आता हे दोन्ही उड्डाणपूल आपल्याला विमानसेवेप्रमाणेच फक्त चित्रातच पाहावे लागणार आहेत. महाशिवरात्रीच्या आजच्या पावन पर्वानिमित्त Solapur शहरातील नागरिक आपला तिसरा डोळा उघडतील का आणि चाललेल्या सर्व अनागोंदी कारभारावर आवाज उठवतील का, हा खरा प्रश्न आहे. महाशिवरात्री दिवशी ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर, रेवण सिद्धेश्वर मंदिर, अक्कलकोट रोडवरील होटगी महाराज मठ इथं नागरिकांना प्रवेश असणार नाही. पूजा करण्यासाठी पुजारी आणि व्यवस्थापकांना प्रवेश असेल. याशिवाय इतर मंदिरात नागरिकांना मंदिराच्या बाह्य भागातून दर्शन घेता येणार आहे. एकाच वेळी वीस जणांना प्रवेश असेल. गाभाऱ्यात प्रवेश नसणार आहे. कोरोना नियमांचं पालन करणं आवश्यक आहे, असा आदेश महापालिका आयुक्त पी शिवशंकर यांनी काढला आहे. Solapur महापालिकेच्या स्थायी समितीचा आणि परिवहन समिती सभापती पदाच्या निवडणुकीचा मार्ग न्यायालयातून मोकळा झालाय. त्यामुळे महापालिकेचं बजेट देखील आयुक्तांनी थांबवून ठेवलं असून या सभापती पदाच्या निवडी कधी होणार हे येत्या दोन दिवसात निश्चित होणार आहे. न्यायालयानं दिलेल्या निकालाबाबत संभ्रम असून यावर विधान सल्लागारांचा अभिप्राय मागवण्यात आलाय. त्यामुळे पुढील आठवड्यात नक्की सभापती निवडला जाईल असं दिसतंय.
महाशिवरात्रीनिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती आणि पंढरपूरचे भक्त अनंत नंदकुमार कटप यांच्यातर्फे आकर्षक पांढरे शुभ्र शेवंती फुलांचे आणि बेलाच्या पानांची सजावट करण्यात आली आहे. शंभू महादेवाच्या बारा ज्योतिर्लिंगांच्या प्रतिमा सजावटीमध्ये लावण्यात आल्या आहेत. यंदा विठ्ठलाच्या मस्तकावरील लिंगाचा अभिषेक करून महाशिवरात्र साजरी केली जाते. पश्चिम बंगालमध्ये नंदीग्राम भागात निवडणूक प्रचारासाठी पोहोचलेल्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या गंभीर जखमी झाल्यात. उपचारासाठी ममतांना एस एस के एम रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. याच दरम्यान केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे घटनेवर विस्तृत अहवालाची मागणी केली आहे. उद्या सायंकाळी पाच वाजेपर्यंत अहवाल देण्याचे निर्देश देण्यात आलेत.
क्षेम फिजिओवेदा संयुक्त चिकित्सालय. होय, इथे खालील रोगांवर हमखास उपाय होतात. पोटांच्या तक्रारी, मूळव्याध, मुतखडा, डायबिटीज, स्थूलता, बद्धकोष्ठता, acidity, ulcer, irritable bowel syndrome, kidney विकार व प्रोस्टेटचे आजार, स्त्रियांचे आजार, अनियमित पाळी येणे, पीसीओडी, वारंवार अबॉर्शन, इनफर्टिलिटी, सांध्यांचे आजार, मणक्याचे आजार ऑपरेशन शिवाय बरे होतात. स्पॉन्डॅलिसिस, मणक्यावर मणका चढणे, खांदा दुखणे, टेनिस एल्बो, हातापायांना मुंग्या येणे, गुडघ्याची झीज होणे, हाडे ठिसूळ होणे. क्षेम फिजिओवेदा संयुक्त चिकित्सालय. डॉक्टर शंतनू पोफळीकर, आयुर्वेद व पंचकर्म तज्ज्ञ. डॉक्टर मंजिरी पोफळीकर, फिजिओथेरपिस्ट व मॅन्युअल थेरपिस्ट. पत्ता बाराशे अठ्ठेचाळीस कृष्णा आर्केड, जुने विठ्ठल मंदिरामागे, बागेवाडीकर हॉस्पिटल जवळ, उत्तर कसबा, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव तेवीस ऐंशी ऐंशी अठ्ठ्याण्णव.
Maharashtra सह आंध्र, कर्नाटक येथील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या माचणूर तालुका मंगळवेढा येथील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेत भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येत असतात. महाशिवरात्रीपासून सुरू होत असलेल्या यात्रेत विविध धार्मिक कार्यक्रम, कुस्ती स्पर्धेचं नेटकं आयोजन केलं जातं. परंतु कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव असल्यानं यावर्षी महाशिवरात्री यात्रा रद्द केल्यानं मंदिर परिसरात शुकशुकाट आहे. Solapur महापालिकेला मागील वर्षापासून मालमत्ता कर भरले नसल्यामुळे आणि नोटीस देऊन देखील मिळकतदाराच्या घरासमोर दवंडी पेटवण्यात आली, गाळे सील करण्यात आले. Solapur महापालिका आर्थिक अडचणी असल्यामुळे उपायुक्त जमीर लेंगरेकर यांनी सोलापूरच्या जनतेला जाग यावी म्हणून ढोल ताशा वाजवून सोलापूरकरांना टॅक्स भरण्यासाठी जनजागृती करण्यात येते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विश्वभूषण कांबळे, कर आकारणी प्रमुख प्रदीप थडसरे, रोप बागवान, मुर्तुज शहापुरे, बाबासाहेब क्षीरसागर, इनामदार सुरवसे, शेख लक्ष्मण धुंतून, नागनाथ पदमगुंडा, ज्ञानदेव जाधव, मनोज मंजरतरकर आदी उपस्थित होते. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून खासदार उदयनराजे भोसले यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. मागील काही दिवसांपासून आरक्षणासंदर्भात विविध नेत्यांच्या भेटी घेत असलेल्या उदयनराजे यांनी आता ठाकरे सरकारला इशारा दिला असून मराठा समाजाला आरक्षण देण्याची राज्यकर्त्यांची मानसिकता दिसत नाही. मराठा आरक्षणाबाबतच्या बैठकांमध्ये गांभीर्य दिसत नाही. आम्हाला मराठा आरक्षण तरी द्या, अन्यथा विष पिऊन मरू द्या, असा इशारा खासदार उदयनराजे भोसले यांनी दिलाय.
ऐकायला कमी येतंय का? महागडी आहेत म्हणून श्रवण यंत्र लावणे टाळताय का? भारतातील उपलब्ध सर्व नामवंत कंपन्यांचे अॅनालॉग, डिजिटल, रिचार्जेबल, रिमोट कंट्रोलद्वारे नियंत्रित न दिसणारी लहान, चॅनल फ्री व गोंगाटात सुद्धा उपयोगी पडणारी श्रवण यंत्रे उपलब्ध. दोन हजार आठ पासूनचे व I S O नऊ हजार एक दोन हजार पंधरा प्रमाणित Solapur व आसपासच्या जिल्ह्यातील पहिले व एकमेव नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक व नवले हिअरिंग Solapur सर्व्हिसेस. मुख्य क्लिनिक वेलनेस झोन, सात रस्ता, बेस्ट ग्राउंड सेंटर, समर्थ रामदास संकुल, दत्त चौक. मोबाईल नंबर शून्य दोनशे सतरा दोन एकतीस तेहतीस चौदा व शहात्तर सहासष्ट छत्तीस शून्य एक शून्य चार. शाखा Solapur, लातूर, बारामती, मिरज. व्हॉट्सअप नंबर त्र्याण्णव बहात्तर दहा त्र्याहत्तर बासष्ट.
मनसुख हिरेन प्रकरणात देवेंद्र फडणवीस यांनी ज्या प्रकारे विधानसभा हादरून ठेवली तशीच भूमिका अन्वय नाईक प्रकरणात का घेतली नाही? अन्वय नाईक प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने कोणताही अंतिम निर्णय घेतलेला नाही, फक्त अंतरिम जामीन मंजूर केलाय. पण विधानसभेत देवेंद्र फडणवीस यांनी निकाल दिल्याचं सांगून दिशाभूल केली असा आरोप अन्वय नाईक यांच्या कुटुंबियांनी केली आहे. अधिवेशनात वीज तोडणी थांबवा असे आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले होते. मात्र काल अधिवेशन संपताच आता महावितरणकडून वीज वसुली पुन्हा जोरात सुरू झाली आहे. अधिवेशन संपताच सरकारनं यू टर्न घेतला असल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे वीज देयकांच्या वसुलीत पिछाडीवर पडलेल्या काही महावितरणच्या परिमंडळ कार्यालयानं अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या आणि रजा देखील रद्द केल्या आहेत.
लोकमंगल नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित Solapur. Solapur, पुणे व सांगली जिल्ह्यात एकूण एकेचाळीस शाखा, तेराशे पस्तीस कोटी व्यवसाय पूर्ती, पंधराशे सत्तर कोटी व्यवसायाकडे वाटचाल. कमी व्याजदरात खास व्यवसाय कर्ज. एक वर्षांपुढील ठेवीवर दहा टक्के व्याज, ज्येष्ठ नागरिक व अपंग व्यक्तींना अर्धा टक्का जादा व्याज. चौऱ्याऐंशी महिने दाम दुप्पट. अठरा वर्षात आठशे एकोणीस कोटी ठेवींची पूर्तता, पाचशे सोळा कोटी कर्ज वाटप. एक वर्षापुढील ठेवीवर फक्त मुली असलेल्या पालकांना एक टक्का जादा व्याजदर. पत्ता: प्रधान कार्यालय, चौऱ्याण्णव ऑब्लिक एकोणतीस, मंगल प्लाझा, पहिला मजला, जोडभावी पेठ, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन त्र्याहत्तर पंचावन्न सदोतीस आणि पंच्याण्णव पंचेचाळीस चौसष्ट पंचवीस पंचावन्न.